नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळभाग फाट्यावर सांगली कोल्हापूर महामार्गावर लहान मुलाला चुकवण्याच्या नादात झालेल्या अपघातात हुपरी विभागाचे उपकृषी अधिकारी राहुल कुलकर्णी गंभीर जखमी झाले. उपचारादरम्यान गुरुवारी रात्री 8च्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की राहुल कुलकर्णी हे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामध्ये उपकृषी अधिकारी म्हणून हुपरी या ठिकाणी कार्यरत आहेत. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूकसाठी त्यांची नेमणूक झाली होती. रविवार दिनांक 4 रोजी ते इचलकरंजी निवडणूक ट्रेनिंगसाठी गेले होते. ट्रेनिंग आटपून सायंकाळी 8च्या दरम्यान आपल्या होंडा शाईन मोटारसायकल क्रमांक MH 09 DW 0310 वरून कोल्हापूर इथं घरी निघाले होते. ते हेरले फाट्यावरील माळभागावर आले असता एक लहान मुलगा अचानक रस्त्यावर आडवा गेल्याने त्याला चुकवण्याच्या नादात गाडीला ब्रेक लावल्याने ते रस्त्यावर जोरात आपटले. त्यांच्या डोक्याला इजा झाली होती. त्यांच्या ओळखपत्रावरून माणगावच्या अरुण मगदूम यांनी संबंधित कृषी अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर कृषी अधिकारी महादेव जाधव, नारायण कटकोळे, सचिन आलमाने, राहुल पाटील यांनी तात्काळ त्यांना कोल्हापूर इथल्या एका खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले होते. रात्री उशिरा राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत होती, पण गुरुवारी दिनांक 8 जानेवारी रोजी अचानक त्यांची तब्येत पुन्हा बिघडली. त्यांना वाचवण्यासाठी डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले होते, पण त्यात त्यांना यश आले नाही. रात्री 8च्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. राहुल कुलकर्णी हे गेली 20 ते 25 वर्ष हातकणंगले तालुक्यामध्ये कृषी अधिकारी म्हणून काम करत होते. त्यांनी तालुक्यामध्ये जलसंधारणचे काम मोठ्या प्रमाणात केले होते. त्याचबरोबर पीक वाढीसाठी त्यांनी शेतकरी मेळावा घेऊन शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन केले होते. शेतकऱ्यांच्या अडचणी समयी ते धावून जात असत. त्यांच्या अपघाती मृत्यूमुळे शेतकरी वर्गातून हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी आणि 2 मुले असा परिवार आहे.